तर नमस्कार मराठी पब्लिक, कशात तुम्ही सगळे? तर जी टी ए फायच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर जसं की तुम्हाला माहिती आहे की मागच्या व्हिडिओमध्ये आपली आपण एका कार्यकर्त्याला मारलं होतं, जो की होता टेक कंपनीचा सी ई ओ, म्हणजे मायकल भाऊनी मारलं होतं, कारण तो लोकांचा डेटा लीक करत होता. आणि आता आपल्यासोबत आहे फ्रँकलिन भाऊ. तर एक भाऊ चांगले जबरदस्त कपडे घाल यार, पण भाई आपल्याकडे कपडे नाही यार, सूट नाही, टी शर्ट नाही भाई, जॅकेट नाही, हा काय विषय आहे? फ्रँकलिन नाना आहे भाई, आहे ना भाई कपडे आहे ना, दोन तीन जोडी कपडे फक्त राव. हा हे जॅकेट भारी रे, ब्लॅकवालं. जीन्स घेऊ आपण एखादी चांगली. हा बघ, हे कपडे बिपडे पण घ्यावं लागतील नाही का फ्रँकलिन नानाला. आणि राहिला प्रश्न अजून बघा, फ्रँकलिनची गाडी चोरीला गेली होती, आपण बलास गँगसोबत मारामारी केलं ना त्यावेळेस. तर बाई सध्या बियर वगैरे आपण पिऊन थोडंसं एकदम चुस्की घेऊ, थोडं एनर्जेटिक राहायचं नाही का. आणि ना आता मला पोलिसांचा फोन पण आला होता, ते बोलले की म्हणे तुमची गाडी भेटलेली आहे तुमची, म्हणजे तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं लाल रंगाची गाडी, बफेलो टाईप गाडी होती एक, आणि तर ती गाडी भेटलेली म्हणे, तर पटकन पोलीस स्टेशनमध्ये येऊन ती गाडी तुमची घेऊन जा. तर बघू यार नेमकी आपलीच गाडी आहे का नाही. आणि भाई आपलीच गाडी राहायला पाहिजे भाई, आपण यार एवढा खर्च केला होता त्या गाडीमागं, आणि या दिवसा ढवळा आपल्या गाड्या चोरीला जातात राव. तर माझ्याकडे आता एक फटफटी आहे, त्या फटफटीवरच घेऊन जाऊ. बाकी बघा आपलं गॅरेज पूर्ण रिकामं आहे यार, एक चांगलीवाली गाडी आपल्याकडं नाही आहे. आणि ती जी गाडी ना, त्या गाडीचं मला इंजिन जे आहे ते अपग्रेड करायचं आहे. तर आज मी काय करणार आहे की ती जर गाडी भेटली ना आपल्याला, ते पोलीस स्टेशन बघा इकडे आहे, आणि इथं गाडीचं लोकेशन पण दाखवत आहे मला की आपलीच गाडी आहे ती. बाकी ठीक आहे, ब ब तिकडे जाऊन बघू. आणि त्या गाडीनं तिकडनं जर मला गाडी भेटली तर मी लगेच जाणार आहे बेनी भाऊकडं, आणि बेनीला सांगणार की भाऊ या गाडीचं ना इंजिन एकदम तगडं कर, आणि इंजिनचा आवाज भाई एकदम खतरनाक करणार आहे मी. आणि म्हणजे काय की दुसऱ्या गाडीचं इंजिन बसून टाकू. रे नाना चालेल, तुला इंडिकेटर देता येत नाही का रे, मध्ये मध्ये घुसतो. पोरगी आहे का ती? पोरगीचे वाटतं मला कॅरेक्टर बरं का. थांब बघू दे बरं ना मला, बघू दे आता तू तू कोण आहे, पोरगा आहे का पोरगी आहे? थांब थांब थांब. ए भाऊडे, अरे त्याला वाटतं मी आता पाठलाग करून राहिलो बरं का. तो तो गेला गेला. ए भाऊ थांब ना. ए बाई रे बाबा ती बाई, या बायानं गाडी चालवताच येत नाही का रे यार. जाऊ दे, त्याच्याकडे बघता बघता मी इकडे टोकू राहिलो. चला आता काय विषय नाही, मी पोहोचलोय पोलीस स्टेशनच्या एरियामध्ये. हे बघा लॉस सँटोसचं एकदम सेंटरवाले, फ्रँकलिनच्या घराच्या आसपास आहे फक्त हे, जास्त लांब नाही, दोन तीन किलोमीटर आहे. तरी इथं आपली मस्त फटफटी इथं लावू आपण. आणि ही गाडी पण मला यार आवडत नाही सध्या, हिरवा रंग नाही यार बाई, एकदम बोगस आहे. एखादा मस्त ब्लॅकवाला गाडी पाहिली होती नाही का. आणि यार माझा ना घसा बसला आहे मित्रांनो, आवाज म्हणजे थोडासा ना असा वेगळा वाटत असेल तर तरी व्हिडिओ बनवावा लागते यार तुमच्यासाठी भाई. तुम्ही एक लाईक करून देत जाणार आहो भाई. पोलीस स्टेशनमध्ये आलो भाई, इथं तर एकदम सन्नाटा आहे. अरे भाई अरे कोण, हा कोणी आहे, मर मला वाटलं कोणी आहे का नाही इथं. भाऊ म्हटलं गाडी भेटली होती आपली, तुमच्याकडे ठेवलेली आहे, भेटेल का भाई? चला तर काय विषय नाही. हा कार्यकर्ता म्हणतोय की म्हणजे माझ्या मागं मागं ये.
चल तर भाऊ. आणि तो दरवाजाची पप्पी घेऊन राहिला होता वाटतं तेवढं तिकडं. हा एकटाच पोलीसवाला आहे का यार पूर्ण इथं? दुसरं कोणी भेटतच नाही आहे, दुसरा पोलीसवाला दिसतच नाही मला. बघा हा कसा तावा तावा चालू राहिला नाही का, एकदम बादशावानी. हां, बादशाह समजतो स्वतःला. ए पोलीस जास्त करून टकले का बरं असतात रे? काय तर भाई चल यार, इकडच्या गॅरेजमध्ये आहे का? इथं लाल रंग लागलेला आहे रे दोघं गॅरेजमध्ये. या पोलीस काय करता माहिती का, जी नो पार्किंगमधली गाडी ना ती आणतात आणि या समोरच्या गॅरेजमध्ये लावतात. ते काळ्या रंगाचं गॅरेज आहे ना तिकडं. तर आता मित्रांनो हा म्हणतोय की म्हणजे हे समोरचं जे गॅरेज आहे ना हिरवा लाईट लावलेलं आहे, तर इथंच आहे म्हणजे इथं तुझीवाली गाडी भेटेल आपल्याला. आणि ही माझी गाडी, अरे आपलीच गाडी ना भाऊ, एक नंबर जकास. हे बघा कार्बन फायबरचा आपण वरचे टॉप लाव रूफ लावलं होतं. हे आपली नंबर प्लेट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एफ सी. याचा काय अर्थ आहे रे, काय माहिती भाई, काय बघावं लागेल. भाई तू काही लिस्ट बिस्ट काढून राहिला का, कोण किती लोकांच्या गाड्या चोरीला गेल्या? तर हे जे गॅरेज आहे ना इकडं लाल रंग लागले लागलेला होता, I think तिकडे गाड्या नाही आहे वाटतं. आणि चला मग आपण ही गाडी घेऊन जाऊ. पण एक सेकंड, इथं काहीतरी गडबड वाटते मला. एक मिनिट यार, अरे इथं माझी गाडी लागली होती ना, अरे माझी मोटरसायकल इथंच होती ना भाऊ. अबे यार पोलीस स्टेशन समोर आता मोटरसायकल पण चोरीला गेली का? सत्यानाश झाला इथं. म्हणजे बघा ए अबे दलिंदरांनो, तुमच्यामुळं माझ्या गाड्या चोरीला जातात बाई. साल्या चोरला माझ्याच गाड्या का बरं भेटताय यार? दोघं गाड्या होत्या, कार चोरीला गेली, आता कार भेटली तर मोटरसायकल चोरीला गेली भाई. काय विषय, आता मोटरसायकलची कंप्लेंट लिहावं लागेल यार. शत मरू दे, जाऊ दे. हेच डोक्याची गणगण होती ना राव. आईच्या गावात बघा झालं संतास. मी चांगला टर्न मारायला गेलो, इथं मध्या बाजूला त्यांनी पोल घालून ठेवले. जागे जागी सिग्नल लावायची काय गरज आहे रे नालायकांनो, कुठं पण सिग्नल लावून दिलेला आहे यार. मला वाटलं ती गाडी थांबती म्हणून मी बाजूने काढायचा प्रयत्न केला, पण भाई हे बघा एवढा चांगली गाडीला परत एवढा मोठा डेंट पडला, डायरेक्ट चेंबली यार. बेनीकडे जायचं होतं मला इंजिन अपग्रेड करायला, आता पूर्ण पॅनल बिनलच डायरेक्ट खोलावं लागेल या गाडीचं. बेन्या कुठे आहे? बेन बेनी जाऊ दे आता, इथं रिपेअरिंग शॉप तर आहे, पण बेनी पण आहे का नाही तिकडे ते जाऊन बघू. ठीक आहे चल आता इकडनं मला राईट घ्यावं लागेल. पण एक सेकंड यार, मी तर बेनीकडं जायचं होतं मला ना, मी चुकीचा इथं मार्क का बरं लावला? तर काय विषय नाही मित्रांनो, मी आता आलो बेनीकडे. मी ॲक्च्युली मला जायचं होतं बेनीकडे आणि मला ते रिपेअरिंग शॉपकडं मार्किंग लावली गेली माझ्याकडून. ओके तर भाई हा हा काय हरकत नाही. चला आता यार गाडी मस्त आपली आतमध्ये आलेली आहे, रंगबिरंगी दुनिया नाही का भाई बेनी भाऊची. बेनी भाऊ काय करू राहिले तिकडं? हो ना ना अरे या इकडं जरासं बघा यार, आपली गाडीला वाट लागली राव.
आला रे आला रे बेनी भाऊ आला भाई. बेनीच्या हातामध्ये जी गाडी लागली ना यार, त्या गाडीचं डायरेक्ट एकदम वेगळं काम होऊन जातं. तर काय विषय नाही, बेनी भाऊला आपण सांगून दिलेलं आहे. बेनी बोलला की म्हणे दोन दिवसामध्ये तुझी गाडी एकदम झकास रिपेअर होऊन जाईल, रिपेअर पण होऊन जाईल आणि इंजिन पण अपग्रेड होऊन जाईल आणि इंजिन भाई मी एकदम खतरनाक बसवणार आहे. तोपर्यंत माझ्याकडे गाडी नाही ना रे. तर बेनी काय बोलला की गॅरेजच्या बा बाजूला आहे ना एक काळ्या रंगाची गाडी म्हणे, ती तू वापरू शकतो माझीवाली. आणि ही गाडी आहे का ती? नाही यार, ही तर मला नाही वाटत भाई. बेनी बोलला की म्हणे कार आहे म्हणे, इकडे तर टँक टंक ट्रक लागले. हो ही बघा, ही बघा, ही आहे मस्त एक कार, बी एम डब्ल्यू आहे का रे? नाही यार, हिला तर सिम्बॉल पण नाही आहे. ब्लॅक एकदम मस्त गाडी दिसते रे. ही ही गाडीचा फ्रंट पार्ट बघून मला ती एका लेक्सस गाडीची आठवण आली रे. एक गाडी आहे लेक्सस म्हणून एक, तिच्यासारखंच नाही का ही गाडी? तिथं नाही यार. व्हायला इंजिन साऊंड तर एकदम मस्त आहे रे. हे बघा हो ना भाई, तगडी गाडी रे भाई. या- या- नक्की बेनीची पर्सनल गाडी तर नसणारच आहे. I think यांनी काहीतरी केलं असेल या गाडीचं, कारण बेनीच्या पर्सनल गाड्या अशा नसतात. तो दरवेळेस कोणती ना कोणती वेगवेगळी गाडी वापरत राहतो. तर मला त्यांनी ही गाडी दिली. आता ही गाडीच्या मदतीनेच आपल्याला दोन तीन दोन दिवस अ, करावं लागणार आहे वाया. बाकी बघा समोरच्या बाजूला मला मॅपमध्ये काहीतरी दिसलं. ओके, तर ती ग्रुप सिक्सची गाडी आहे, बँकेची गाडी आहे. बँकेमध्ये पैसा घेऊन जात नाही का ती गाडी, ती गाडी होती पाठीमागं. आपण लुटू शकतो तिला, पण मी काय म्हणतो, लुटायची कामं कशाला करायची आहे का नाही? थोडे चांगले धंदे करा ना भाई तुम्ही. आणि इथं आता मी लमारकडे आलो आहे. लमार मला बोलला होता, तो चॉप देणार होता मला. अं, ते लमारचं कुत्रं नाही का, तो म्हणे तुला ते कुत्रं पाहिजे ना, आवडलं ना म्हणे, माझ्या घरी ये म्हणे, मग घेऊन जाय भाई. पण तो लमार तर इथं यार भेटतो का नाही भेटतो आता. इथं त्याचे मित्र उभे वाटतं, यांच्यासोबत बोलू. ओके, तर भाई यार मित्रांनो एक गंदा मॅटर झालेला आहे. तर हा जो टकला आहे ना, हा टकले बंधू हा लमारचा रूममेट आहे आणि लमार ना हे पाठीमागच्या बिल्डिंगमध्ये ना, अं, म्हणजे बॅचलर्समध्ये राहत होता. आणि विषय काय आहे ना की तो काल त्याच्या मित्र, अं, म्हणजे त्याची गर्लफ्रेंड आणि तो बाहेर गेले होते फिरायला आणि तिकडं ती त्याचा एक किडनॅपिंग झालेली आहे. काय बोलतो यार, मला बोलता पण नाही येते. तर सीन असं आहे की भाई कोणत्या तरी गँगनी ना त्याला उचललेलं आहे, म्हणजे त्याला मारायला बिरलं आहे. आणि त्यावेळेस ना यांनी पाठीमागनं बघितलं होतं आणि यांनी पोलीस कंप्लेंट पण केलेली आहे, पण अजून पोलिसांकडून काही उत्तर भेटलेलं नाही आहे. तर मला गॅरंटीड वाटतं की लमारला नक्की एका कार्यकर्त्यांनी मारला असेल, एकने म्हणजे दोन तीन जो की होते बलास गँग, आणि आपण त्याच्यासोबत मारामाऱ्या केल्या होत्या बघा मागच्या मागच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळंच त्यांनी बदला घेण्याकरिता लमार भेटला. ते गॅरंटी मला पण मारणार होते, पण I think मी त्यांना भेटलो नाही वाटतं. आणि एक उरला स्ट्रेच, आणि स्ट्रेचचा अजून मला माहिती नाही. तर स्ट्रेचचं घर कुठे आहे यार ते मला माहिती नाही आहे. मग हा जो टकला कार्यकर्ता आहे ना, या याला माहिती वाटतं त्याचं मला घर, म्हणून तो आपल्याला बोलवतोय. तर स्ट्रेचचं घर ना ह्या गल्लीमध्ये असं बोलतोय तो. बाकी मी काय म्हणतो, स्ट्रेच जर आपल्याला इकडनं भेटलं तर मी लगेच भाई लमारला सोडवायला जाईल. आणि बलास गँगच्या एरियामध्ये भाई बघावं लागेल मला तिकडं लमारला कुठेतरी त्यांनी पकडून जरी ठेवलं असेलच यार. भाई फोन कर यार त्या स्ट्रेचला.
याचं नाव पण एवढं भयानक आहे ना, स्ट्रेच, ताणून धरणं भाई, ताणणे, काय काय नाव आहे यार तुमच्यावाले, मराठीमध्ये काय विचित्र अर्थ होता त्याच्यावाले. ओके, आता काय विषयी फोन केला आहे त्या भाऊला आणि आला बघा दुसरा टकल्या आला. भाई आपल्या जिंदगीमध्ये काय टकल्या लोकांची काय कमी नाही भाई बरं का, पण है का नाही. बघा हा पण एक टकला, मी मी काय म्हणतो, मी पण टकलाच होऊन जातो नाही का राव. तर काय विषय नाही भाई, स्ट्रेच म्हणतोय की म्हणजे मला लमारचा काहीच फोन बिन नाही आला म्हणे याच्याबद्दल, पण आपण नक्की जाऊ म्हणे बल्लास गँगच्या एरियामध्ये तिकडं बघायला की ब नम जर भेटला ना भाई Lamar तिकडं तर आयुष्यपत बलास गँगला भाई लय गंदा तुडवल मी काय. पण त्यांच्या एरियामध्ये जाऊन मारामारी करणं म्हणजे थोडंसं कठीणच आहे नाही का. तिकडं त्यांचेवाले ते प्रत्येक कुत्रा त्याच्या एरियामध्ये बादशाह असतो, असे ते बलास गँगवाले है का नाही. अरे यार चुकीने थोडी जास्त रेस दिली गेली माझ्याकडून. ही बेनीची गाडी घेतली ना, ती बेनीच्या गाडीची पण वाट लागल. बाकी त्या दुसऱ्या काळ्या टाकलेला मी तिकडं सोडून दिलेलं आहे, त्या त्याचं काही काम होतं नाही आपल्याकडं. मला फक्त स्ट्रेचचं घर माहिती करायचं होतं बस. आता स्ट्रेचला घेऊन चाललो आहे मी बलास गँगच्या एरियामध्ये. पण बलास गँगचा एरिया आहे कोणता रे, मला नेमकं त्याचा ॲड्रेस पण नाही माहिती राव. इकडनं मी एक सेकंड, इथं कुठं तरी आहे म्हणे बघा, हा वाला एरिया आहे तो, तर इकडं जातो. आणि हा एरिया ना जी टी ए सॅन अँड्रियासचा ग्रो स्ट्रीट एरिया कसा असतो, ग्रो स्ट्रीट सेम तोच एरिया आहे बरं का. हा ग्रो स्ट्रीटमध्ये इकडं राहत आहे बलास गँगवाले. आधी भाई जी टी ए सॅन अँड्रियासमध्ये ग्रीन गँगचा एरिया होता तो, आता बलास गँग त्या एरियामध्ये राहायला लागली भाई. विचार करा म्हणजे बलास गँग किती हरामी आहे. ग्रीन गँगचं सगळं त्यांनी स्वतःकडे घेऊन घेतलं आहे आता यार. जागे जागे त्यांची गँग पसरलेली नाही करावं. पण फक्त आता इकडं काही या लोकांना शंका नको यायला. बघा तिकडं पाठीमागं पण लोकं उभे आहे, म्हणजे यांचे बलास गँगवाले कार्यकर्ते, आणि समोरच्या बाजूला पण बघा खूप जण उभे आहे. तर मित्रांनो हा स्ट्रेच बोलू राहिला की म्हणजे माझ्या ओळखीचा एक कार्यकर्ता म्हणजे बलास गँगमधलाच, तर त्याला विचारून बघू म्हणजे की त्याला लेस्टर वगैरे, म्हणजे लेस्टर नाही यार, तो आपला Lamar माहिती आहे का काय, लेस्टरचा कुठं विषय आला इथं. बोलव यार स्ट्रेच, त्याच्या मित्राला बोलव यार, तो कुठं गेला नेमका. लमारचा फोन पण लागत नाही ना यार. बघा भाई काय विषय नाही, हा आलेला आहे. तर हा बलास गँगचा पण एक मेंबर आहे वाटतं, आणि तो या स्ट्रेचचा मित्र आहे. बाकी काय माहिती का बरं मित्र कसं काय मित्र झाला रे भाई बलास गँग आणि आपण कसं काय मित्र मित्र राहू शकतो राव. बाहेर उतरून बोलू यार त्याच्याशी, काही गाडीमध्ये त्याचा चेहरा पण दिसत नव्हता मला. अरे भाऊ तिकडं नाही, इकडे इकडे इकडे, हां तिकडे कुठं चालला सांग यार, तो Lamar आहे कुठं नेमका, नाही तर लय गंदा प्रॉब्लेम होईल भाई. तर यार प्रॉब्लेम असा झालेला आहे ना की तो कार्यकर्ता काय म्हणतोय की लमारला इथं नाही ठेवलेलं आहे म्हणे, त्यांनी इथं आणलं होतं पण त्यांना पण माहिती आहे की फ्रँकलिन म्हणजे लमारचे मित्र नक्की त्याला शोधता शोधता इकडे येणार आहे. तर ह्या कार्यकर्त्यांनी आपल्याला एक लोकेशन दिलेलं आहे, तर ते जे लोकेशन आहे ना भाई, ते ना इकडं शिपयार्डकडे आहे. शिपयार्ड म्हणजे जिकडं ब-, सामान कंटेनर वगैरे येतात बघा जहाजमधून, तर तिकडं कुठं त्यांचं ना एक गोडाऊन आहे ल बलास गँगवाल्यांचं, तर त्या गोडाऊनमध्ये त्याला ठेवलेलं आहे म्हणे, असा हा तो कार्यकर्त्याने आपल्याला सांगितलं आहे. भाई पटकन जावं लागेल यार तिकडं भाई. पण ते गोडाऊन यार म्हणजे बलास गँगचं पण गोडाऊन असतं का नक्की? गॅरंटीमध्ये ये ना, दोन नंबरचे धंदे तिकडं करत असतील बरं का, काहीतरी वेअरहाऊस टाईप म्हणे तिकडं. यायला भाई कट बसला यार गाडीला शट.
भाई तू यार मदत कर बरं का भाई, गन बी ना घेतली ना तिकडे मॅटर बिटर नको व्हायला परत, नाही तर परत मग मारा मारा लगेच अजून मोठे दुश्मनी होऊन जायचे. नाही तर इकडनं मी पत्र राईट मारतो. बलास गँगनी ना मित्रांनो फायदा उचललाय बरं का, सुट्टी नाही पाहिजे त्यांना आता. आता त्यांचा विषय खोल एकदम. त्यांनी काय केलं, Lamar एकटा भेटला ना त्याला मारलं, आणि म्हणजे मारला का ते तर आपल्याला नाही माहिती, पण जर का मारलेलं असेल ना भाई तर मी काय सोडणार नाही. तर मी एक विचार करतो की थोडं शांती शांतिचित्तमध्ये आपण थोडंसं त्या म्हणजे मॅटर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. पण जर का नाही ऐकलं तर भाई मग करावं लागणार काहीतरी, आपल्याला करावं लागणार आहे. बाकी हा जो स्ट्रेच आहे ना तो पण गरम डोक्याचा आहे भाई आपल्यासारखाच एकदम, तो पण मारा मारा करायला काय मागं पुढे बघणार नाही. आणि Lamar आणि तो पण लहानपणाचे मित्र आहे, आपण पण लहानपणाचे मित्र आहे, पण आपण थोडी जिगरी जास्त आहे नाही का आपल्या, तसं आहे, तशा प्रकारचं आहे. स्ट्रेस थोडासा मोठा झालो ना त्यावेळेस मित्र मित्र झाले होते. उघडू का भाऊ, आमंत्रण देऊ तुला. हा पण टाकलाय भाई यार, काय विषय ना, मा-, गा-, माल टाकल्याच करावं लागेल बरं का आता मला. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण फ्रँकलिन भाऊचं टाकलं करू. इथं तर काही बलास गँगचा काही आत्ता पत्ता दिसत नाही मला. इथं वेअर हाऊस खूप सारे रे. तो कार्यकर्ता काय बोलला की म्हणे ह्या बाजूला जे वेअर हाऊस असतील ना म्हणे तिकडं ना बलास गँगचे तुला एक दोन मेंबर दिसले ना समजायचं की ते त्यांचं वेअर हाऊस आहे. त्याला पण एक्झॅक्ट लोकेशन ते तो कधी आला नाही रे इकडे, त्याला फक्त एवढं थोडाफार माहिती आहे. बाकी यार इथं बलास गँगचे म्हणजे गाड्या गाड्या त्यांचे एकदम असे चित्रबित्र गाड्या असतात ना रे का रे, ऑफ रोड कधी मोठ्या मोठ्या टायरवाल्या गाड्या, तर तशा प्रकारचा काहीतरी इथं सीन मला बघायचा आहे. तिकडे भेटलं तर मग होऊ शकतं. इथं काय चांडू पांडू का, एक wait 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 wait, ये बघा इकडे उभे बघा, हेच तर नाही, हा तेच वाटतंय मला. थोडी गाडी इकडनं घेतो, थोडा क्लिअर बघतो मी. मला थोडीफार गॅरंटी तर वाटते की ते बलास गँगवालेच आहे, पण तरी अजून थोडंसं क्लोज जाऊन, हा भाई तेच आहे, बलास गँगवालेच आहे. बघा जांभळ्या रंगाचे त्यांचा कपडे नाही का आपले कसे ग्रीन कलरचे असतात तसे का कधी आपण घालत तर काही नाही. हा भाई मी आता काय करतो डायरेक्ट जातो, कारण I think हे आपल्याला ओळखत असतील. समोरचं बघा त्यांचा बॉस बसलाय का लीडर बसलाय वाटतं म्हणजे. अबे चल भाऊ टाकले बंधू, ये मागं मागं ये. फक्त यांनी आपल्याला काही करायला नको रे. हा कसा बादशावानी बसलाय. येस अबे साला यांनी कल्ला मारला मारलं रे बाई. ए बादशाह उठतो का दोन मिनटं, थोडं दोन शब्द गुप्तगू करायचे आपल्याला. भाई तर मित्रांनो हा कार्यकर्ता काय म्हणतोय की म्हणजे जसं तुम्ही आम्हाला मारलं होतं ना म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांना, तसं आम्ही तुम्हाला मारणार म्हणे. आम्हाला लमारच एकटा भेटला, जर तुम्ही दोघं अजून भेटले असते ना, आम्हाला फक्त लमारबद्दल माहिती होतं, कारण Lamar आमच्या एका कार्यकर्त्यासोबत मिळलेला होता म्हणे, म्हणून भाई यांनी लमारला धरलंय. आणि तो जो मित्र होता ना बलास गँगचा कार्यकर्ता, तर त्यांनी सांगितलं होतं सगळं की या कोणी काय केलं आहे इथं, कारण तिथल्या सगळ्या लोकांना आपण मारलं होतं नाही करावं. तो एखादा कार्यकर्ता वाचला असेल वाटतं म्हणून तो विषय झालेला आहे. पण भाई ए भाई शेवटचं सांगतोय, आता हात नको लावू तू, नाहीतर लय गंध वाईट होईल. पण हा कार्यकर्ता काय म्हणतोय की म्हणे काहीतरी प्रॉब्लेम होईल आणि झालाच भाई. एक सेकंड, यांनी काय केलं की गोळ्या चालू, हा बाहेरच्या कार्यकर्ता ना भाई बंदूक चालवून सुरू करून दिलं यांनी, आणि ते कार्यकर्ते पळून गेले.
ए थांब रे, माझ्याकडे बॅट नाही रे यार, मी बॅटने ठोकला असता. चल शॉटगनने उडवलं. भाई गंदा विषय झाला. ते ते मधले कार्यकर्ते दोन तीन डायरेक्ट पळून गेले यार. चल ठीक निघ तू पण, मध्ये कोणी नाही ना. चल Lamar, थांब एक सेकंड, इथं दोन तीन जणांना मी टपकवतो. बसा भाई गाडीमध्ये, बस बस बस. Lamar मी काय म्हणतो, तू ये ना भाई घरी घरी जाय आता, आमच्यासोबत नको येऊ, रिस्क रिस्क आहे खूप सारा. याला मी काय करतो की ती तिकडची गाडी ना त्याच्यामध्ये बसवून देतो, म्हणजे भाई जाय निघ आता. तू कोणाची पण गाडी घे, ते बलास गँगची कार्यकर्त्याची गाडी. भाई बघा यार तो कसा चालतोय, त्याला नक्की लय गंदा मारलाय. मी तर सोडणार नाही भाई बलास गँगला, थांब तू आता. ए भाई ते डायरेक्ट पळून गेले यार. त्यांना काय वाटतं की त्यांनी काय प्लॅन केला असेल की पाठीमागनं ना ह्या दोन तीन जणांना मारून टाक, म्हणजे आम्हाला मारून टाक. एखाद्या कार्यकर्त्याला सांगितलं होतं वाटतं, तो बाहेरला मारला ना आपण त्याला गन्नी, तर I think त्या कार्यकर्त्याचा प्लॅन होता वाटतं आपल्याला मारायचा, आणि हे तिकडनं पळून जायचा प्रयत्न करत होते. म्हणजे करून तर होते काय, ते पळून गेले यार. एवढ्यात गायब पण झाले का एवढ्या लवकर? इथं आहे का? नाही, इथं दिसत नाही आहे. तो मेन बादशाह गायब झाला यार, त्या त्याला सोडणार नाही मी. तो गेला कुठं? हा बघा एक कार्यकर्ता पळतोय. चल तुझ्या नानाची टांग तुझ्या. कोणी हातोच आहे का? नाही, त्याचा मित्र वाटतोय मला. नाही याला तर मी ना खूप दन गन दणक्यात हाणला असतं रे, गाडीनेच उडवलं नाही करावं, मेलं वाटतं ते, जाऊ दे भाई. पोलीस गाडीचा आवाज मला वाटत आहे भाई, पोलीस गाडीचा, पोलीस गाडी तरी गॅरंटी तिथं आसपास फिरू राहिली वाटतं. अ- अबे यार नाही यार भाई, एवढं लवकर गायब कसं काय होऊन गेले ते? हे बघा, ए म्हटलं का माझ्या मागं आले ते, ट्रकला अडवताय ते, पण तो ट्रकवाला पोलीसवाल्यांना उडून चालला आहे. मला वाटलं ना, मला काय वाटलं की आपल्या अंगावर येतं का काय म्हटले पोलीस, पण चक्क यार हा काय विषय, ते कार्यकर्ते एका झटक्यामध्ये कसं काय गायब होऊ शकतात राव? इथंच तो होते आता दोन मिनिटं आधी, काय संबंध? बघावं लागेल भाई, इथं आसपासच असतील ते. अरे भेट भेटला ना भाई, एवढं गंधा तोडवाल ना मी तुम्हाला. त्यांनी प्लॅन केला होता गॅरंटीमध्ये आपल्याला मारण्याचा, पण तो फेल झाला. इथं इथंच असतील रे ते, कारण विषय काय आहे ना की एवढ्या लवकर तर पळू नाही शकत ते लांब. त्या जहाजमध्ये तर नाही लपले ना? नसेल भाई. पण गाड्या बघा यार, बलास गँगच्या गाड्या आहे का या भाई? शेरोलेटची गाडी होती यार तिथं, मसल कार मस्टँग सारखी राहते नाही का एक शेरोलेट, ती गाडी होती तिथं, पण ती कॉपी गाडी साला. ए वेट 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 भाई, ठोकाटाकी नाही करायची, जाऊ दे मरू दे. आता काही दिसत तर नाही आहे, पण त्यांना काय वाटलं माहिती का की आपण मरून गेलो वाटतं, म्हणजे आपल्याला मारला असेल त्यांनी. पण भाई तुम्हाला काय वाटतं, मी काय अंडू पांडू माणूस आहे का रे? नाही पण यार ते तेलीगंदे पळाले बरं का इकडनं. मला हसू येतं यार त्यांच्यावर. माझ्यासमोर एवढ्या मोठ्या मोठ्या ब बडी बडी बाता करत होता. अरे या गेटवाल्यांना काही टच पप्पी दिल्याशिवाय उघडत नाही बरं काही गाड्या, गेट नाही उघडत पटकन, जोपर्यंत गाडी टच होत नाही तोपर्यंत.
जाऊ दे आता मी काय करतो की लमारला पा पाठवून दिलं ना, मी पण आता इकडनं निघतो म्हणजे जाऊ दे पटकन. परत र- लमारला रस्त्यामध्ये नको काय होऊन जायला पण. ए एक सेकंड, हे कोण आहे? ए भेटला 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 भेटले. अरे दोन दोन पोट्टे भेटले. ए उतर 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 स्ट्रेच भाऊ उतर पटकन. ए भेटले रे कार्यकर्ता भेटले. ए धर पकड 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 भाई, जिवंत पकडायचा हरामींना. पकड धर धर धर. ए, अरे तिकडे काय तिकडे काय करू राहिला? निघ तुझ्या ना आणि टाक घे मर साला. इथं याच्या गावात भाई मग ये ना, कोणतरी बघितलं कोणतरी बघितलं भाई, पोलीस पोलीस केस लागली माझ्यावर. दुसरा कुठे गेला? दुसरा कुठे गेला? दुस दुसऱ्या पोट्ट्याला पण मी झोडल लेगंदा आणल त्याला बघ. अबे गायब. अबे ते दोन मिनटं झालं नाही आपल्याला तिकडनं निघून, आणि त्या दोन मिनटामध्ये तिकडून डायरेक्ट इकडं हायवेपर्यंत पोहोचून पण गेले राव. ए कुठे गेला रे? पाण्यात. ए अरे पाण्यात पडलो शट. इथं इकडं नाही लपला ना भाई कुठं? नाही तर भाई हे पाण्यामध्ये डुबन डुबन मारा मी तुम्हाला. हां लगंदा भाई मला आधी वरती चढू द्या राव. हे पोलीस मागे लागले शेट, यांना कळू नको देऊ फक्त की फ्रँकलिन इकडे आहे. अरे चढ ना भाई, काय यार. हे जी नाही ना इथं ना रे, ते पाण्याच्या लहरी ना लहरी, त्याच्यामुळे ना मी इकडे तिकडे वाकडे तिकडे होऊ राहिलो. बास काय विषय नाही. पण भाई तो दुसरा काय करता पळून गेला. ए औ shit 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 stretch पळ पळ. मीटर झाला भाई, मीटर झाला, पटकन पटकन पळ. लगंदा लगंदा भाई धावपळ करायला लागेल माझी. हेल्थ माझं कवर पण खाल्लं राव त्यांनी, हेल्थ पण खाऊ राहिले ते. शेट गोळ्या मारू राहिले मला. अरे पळ स्ट्रेच ना ना पटकन पळ. देऊ का याला सोडून? तो कुठे गेला वाटतं तो. त्याला त्याला धरलं का काय पोलिसांनी? नाही, आला आला आला. ए भावड्या अरे ये ना पटकन टाकल्या. जाऊ का याला सोडून मी? अरे बस ना. ए नाही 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 भाऊ चल निघ. आला मोठा शहाणा मला मारायला. अबे फ्रँकलिन नाना आहे आपण, हं, फ्रँकलिन देशमुख. लोका लोकांचे चांगले चांगले मुख आपण वाकडे तिकडे करून टाकतो, नाही तर काय. पटकन मी इकडनं पळवतो बे आता. एक काम करतो, अं, थोडासा टनल बिनलमध्ये नाही, टनल जाऊ दे रे, इकडं कुठेतरी मला रस्ता भेटेल दुसरीकडे जायला. हां चला काय विषय नाही भाई. तर मी आता दोन मिनटं ना इकडं लपून जातो खाली. खाली म्हणजे जास्त खाली नाही, तर झाडांमध्ये लपतो आणि मग पोलीस केस सुटण्याचा प्रयत्न वाट बघतो. अं, चला काय हरकत नाही भाई, सुटली. हो भाई गोळी मारून मारून त्यांनी माझी अर्धी एच पी खाल्ली रे. काय विषय नाही, आपण झाडांच्या खाली लपलो ना रे, ते वरती ते त्यांचं पाखरू उडत राहतं ना पोलिसांचं हेलिकॉप्टर रे, ते हेलिकॉप्टर सांगत राहतं लोकेशन की तो कार्यकर्ता इकडं पळाला इकडं पळाला. त्यामुळे मी झाडाखाली लपलो, म्हणजे कसं त्या हेलिकॉप्टरला कळणार नाही आणि आपल्या मागून पोलीस केस मग गायब होऊन जाते.
पण भाई गंदा सीन झाला बरं का. त्या त्याला तर आपण मारला, पण तो एक कार्यकर्ता पळून गेला यार. अजून दोन तीन जण आहे बरं का, ते पण पळून गेले राव. भेटले असं ना जागीच टपकवलो असतं मी त्यांना. तर चला काय विषय नाही. त्या स्ट्रेसला ना, अ, स्ट्रेसला घरी सोडायचं होतं मला, पण जाऊ दे मरू दे, इकडनं पाय पाय जाईल ना तो. चला काय हरकत नाही. ओके बस भाऊ. सर ठीक आहे भाऊ, तू तू पण आता घरी जाय. लमारला बघ आता तो तो पण घरी आहे का नाही. बाकी घर काय हरकत नाही. लमारला तर आपण सोडलं यार, तेवढं बरं झालं. चला काय हरकत नाही यार, बस. तर चला यार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस सर्व. जर का व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला करा लाईक, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा अशा प्रकारच्या मराठीमध्ये जी टी ए फायच्या व्हिडिओज बघण्याकरिता. तर आता भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ही जी बेनीची गाडी ना ती इथं मध्ये आरामात लावून देतो, नाही तर ही पण चोरी होऊन जाईल नाही तर. ओके, ए फटफटी आली माझी, ए कसं काय आली रे ऑटोमॅटिक? आईला मला शॉक शॉक झाला यार, माझी गाडी इथं घरी कसं काय आली? टेस्ला भूतबीत घुसलं का त्याच्या अंगामध्ये? टार्झन the wonder फटफटी <laughs> असा विषय. तर चला काय विषय नाही यार. आता भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि मग मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये एका वेबसाईटची लिंक दिलेली आहे, G T A Maharashtra mods. जर का तुम्हाला जी टी ए फायमध्ये चांगले चांगले मोड्स इन्स्टॉल करायचे असतील तर नक्की व्हिजिट करा त्या वेबसाईटला. ओके, आणि मोड्स बाय करा आणि मदत करा थोडी चॅनलला.